या कारखान्याचा तेहतीसावा गळीत हंगामाचा शुभारंभ आज संपन्न झाला. या ठिकाणी कैलासवासी या कारखान्याचे संस्थापक आदरणीय मारवाडी वकील साहेब, दुसरे संस्थापक व्हाईस चेअरमन कैलासवासी रतनचंदजी शहा साहेब, या कारखान्याचे माजी चेअरमन कैलासवासी चरणूकाका पाटील, या सर्वांनी दूरदृष्टी ठेवून एक तालुक्याला एक शेतकऱ्याचं हे मंदिर उभारलं पाहिजे ही भूमिका त्यांनी घेऊन जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वी ही संस्था या ठिकाणी या तालुक्याच्या सभासदांना, शेतकऱ्यांना एक न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी ही संस्था उभी केली. उभी करत असताना पवार दादा आहेत, अनेक संचालक त्या ठिकाणी नॉमिनेट बॉडीमध्ये काम केलेली मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहे. काटकसरीनं ही संस्था उभारली आणि चौदा पंधरा वर्ष वकील साहेबांनी या संस्थेचं नेतृत्व केलं. काटकसरीनं या ठिकाणी ही संस्था उत्तम प्रकारे या तालुक्याच्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी चालवली. त्यांच्या कार्यकालामध्ये शेतकऱ्यांना ऊसाचा दर देण्याची भूमिका त्याने सातत्याने घेतली आणि उभारलेल्या कर्जाचा बोजा देखील कमी करण्याचा वकील साहेबांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यांचा कार्यकाल संपला आणि काकांच्या ताब्यात पाच वर्ष ही संस्था काम करण्यासाठी त्या ठिकाणी मी देखील संचालक म्हणून त्या कार्यकालामध्ये होतो. त्यांनी देखील थोडीशी दुष्काळाचा हे होतं, एक सीझन कारखाना बंद होता. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काकांनी त्या कारखान्याची जबाबदारी स्वीकारली आणि त्याही पाच वर्षामध्ये एक चांगल्या प्रकारची संस्था या तालुक्यामध्ये चालवून दाखवली आणि संस्थेची घोडदौड चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सुरू ठेवली. त्याच्यानंतर पाच वर्ष भालके साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संचालक मंडळ या ठिकाणी आलं. त्याही कार्यकालामध्ये आदरणीय नंदूदादा चेअरमन झाले, त्याच्यानंतर काळुंगे सर चेअरमन झाले आणि त्याच्यानंतर बुगडे सावकार त्या ठिकाणी चेअरमन झाले आणि त्याही पाच वर्षाचा कार्यकाल चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतली. त्यानंतर मधल्या पाच वर्षे या तालुक्याचे आमदार त्यांनी नेतृत्व केलं, त्यांचेही पाच वर्ष कार्यकाल या ठिकाणी आपण सर्वांनी बघितलेला आहे.
आणि त्याच्यानंतर मागच्या तीन वर्षापूर्वी एक तालुक्यातल्या सर्व श्रेष्ठ श्रेष्ठ नेते मंडळींनी एकत्र येऊन या ठिकाणी सहमविचारीच्या माध्यमातून ती जबाबदारी मी असो, व्हाईस चेअरमन साहेब असतील, संचालक मंडळ असेल, त्या ठिकाणी काम करण्यासाठी या ठिकाणी आम्हाला दामाजीचं एक संधी आम्हाला पाच वर्ष काम करण्याची दिली. आज काम करत असताना तीन सीझन संपले. या ठिकाणी काळुंगे सर असतील, रामकृष्ण मामा असतील, या ठिकाणी प्रशांत परिचारक मालक असतील, भगीरथ दादा असतील, शिडजे असतील, रामभाऊ वाकडे साहेब असतील, यादप्पा माळी सावकार असतील, अशा अनेक सर्व ज्येष्ठ मंडळींनी ती जबाबदारी आमच्यावर दिली. आज या ठिकाणी आवर्जून उल्लेख करतोय, त्या ठिकाणी या संस्थेची परिस्थिती सगळ्यांना माहीत झाली की संस्था अडचणीत आली आणि अशा वेळेला ती जबाबदारी आज आमच्यावर आल्यानंतर या ठिकाणी मॅडम असतील, सर असतील, यांनी ती जबाबदारी आमच्यावर दिली, परंतु नुसती मोकळी जबाबदारी दिली नाही. त्या ठिकाणी आर्थिक ताकद देण्याची भूमिका अडचणीत असताना ही संस्था सभासदांच्या मालकीची राहिली पाहिजे. रामकृष्ण मामा असतील, त्या ठिकाणी संस्था चालू राहिली पाहिजे, या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका त्यांनी घेतली. गेली तीन वर्ष या मंडळींनी एक रुपया कमी पडू दिला नाही. ज्या ज्या वेळेला संस्थेला अडचण येईल त्या त्या वेळेला मॅडम असतील, सर असतील, रामकृष्ण मामा असतील, प्रशांत मालक असतील, उमेश परिचारक मालक असतील, या ठिकाणी आर्थिक ताकद देण्याची भूमिका या मंडळींनी घेतली. म्हणून ही तीन वर्ष व्यवस्थितरित्या क्रशिंग झालं. मला आवर्जून सांगावं वाटतंय, तीन वर्षाच्या कार्यकालामध्ये कुठल्याही शेतकऱ्याचा एक रुपया या ठिकाणी त्यांच्या घातलेल्या ऊसाचा रुपया देखील या ठिकाणी संस्थेनं ठेवलेला नाही. वेळच्या वेळेला मस्टर टू मस्टर पैसे देण्याची भूमिका या ठिकाणी या संचालक मंडळाने घेतली. त्याचबरोबर तोडणी वाहतूक यंत्रणेचे देखील पैसे त्या त्या मस्टर टू मस्टर वेळेवर देण्याची भूमिका तोडणी वाहतूक ठेकेदारांना देखील या कार्यकालामध्ये घेण्यात आली. त्याचबरोबर कर्मचारी बंधूंचं देखील त्या ठिकाणी वेळेवर पगार देण्याची भूमिका त्या ठिकाणी तीन वर्ष परवाच्या जूनला झाली. आपण नऊ ते दहा तारीख चुकू दिली नाही.
जे या संस्थेमध्ये काम करत असताना काटकसरीनं या नेते मंडळीच्या नेतृत्वाखाली आपण घेतले आणि ही दामाजी सहकारी साखर कारखाना या ठिकाणी सभासदाच्या मालकीचा राहिला पाहिजे आणि पारदर्शकतेनं हा कारभार चालला पाहिजे, ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली. निवडणुकीमध्ये आपण सांगितलं की पुढचे राहिलेले सभासद आपण निश्चितपणानं खुलं करू. जवळजवळ नवीन बारा हजार सभासद या संस्थेचे आपण करून घेतले. या ठिकाणी काम करत असताना अडचणी अनेक आल्या. त्या ठिकाणी प्रशांत मालकांना देखील या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि चालू उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी देखील इकडे या भाऊ पुढे या, दोघं बी या पुढे, या ठिकाणी आपल्याला आर्थिक भरीव मदत शासनाच्या माध्यमातून देखील त्या मंडळीने केली. आणि ज्या ज्या अडचणी एम एस सी बँक असेल, जिल्हा बँक असेल, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष थकबाकीत होते, या ठिकाणी त्याचंही आपण उद्देश करून त्या ठिकाणी त्यांच्या ज्या अडचणी आज कोर्टातून एकतर्फी निकाल झालेल्या बँकेचं देखील आपण उद्देश करून संपवला आणि कारखाना सुस्थितीत ठेवण्याची भूमिका या संचालक मंडळाने घेतली. या ठिकाणी चालू सीझनच्या बाबतीत तोडणी यंत्रणा म्हणजे भरून सज्ज आहे. या ठिकाणी पाऊसकाळ चांगला झालेला आहे, त्यामुळं निश्चितपणानं यावर्षी क्रशिंग चांगल्या पद्धतीनं होईल. मागचे तीन सीझन आपण जर पाहिले तर थोडं दुष्काळी परिस्थिती, ऊसाचं प्रमाण कमी आणि तिन्ही सीझन मध्ये शंभर दिवस कारखाना फक्त चालला. अशा परिस्थितीमध्ये देखील आपण तिन्ही सीझन यशस्वी करून दाखवले. येणारा पाऊस चांगला झाल्यामुळं हाही सीझन असेल, पुढचाही सीझन असेल, एक चांगल्या पद्धतीनं नियोजन या ठिकाणी चालू सीझनचंही केलेलं आहे. त्या ठिकाणी संचालक मंडळ, व्हाईस चेअरमन सर्वांनी मिळून ह्या वर्षी येणाऱ्या हंगामामध्ये पाच साडेपाच लाख क्रशिंग दामाजीचं झालं पाहिजे हे उद्दिष्ट ठेवून कारखान्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. यंत्रणा सगळी भरून सज्ज आहे. त्या ठिकाणी सभासदांनी देखील या दामाजीवर विश्वास ठेवलेला आहे, शेतकऱ्यांनी तालुक्यातल्या विश्वास ठेवलेला आहे आणि या वेळेला देखील निश्चितपणानं प्रोग्राम प्रमाणे भागातील सगळा ऊस उचलण्याची भूमिका दामाजी सातत्यानं करेल. आपण देखील सभासदांनी थोडंसं थांबलं पाहिजे. या ठिकाणी दामाजी आपला ही भूमिका आतापर्यंत घेतली आहे, परंतु अजून देखील या ठिकाणी दामाजीला सगळ्यांनी आपण सहकार्य करून ही असणारी एकमेव संस्था आहे, असणारी चांगल्या पद्धतीनं चालूया. येणाऱ्या काळामध्ये सर असतील, सगळी मंडळी असतील, या जिल्ह्याच्या परिसरातल्या पाच सात कारखान्याबरोबर आपण दर देण्याची भूमिका देखील चालू सीझन मध्ये निश्चितपणानं घेऊ.
त्या ठिकाणी एक रुपया देखील कमी दिला जाणार नाही. म्हणजे काम करत असताना चांगल्या पद्धतीनं हा दामाजी यशस्वीरित्या चालला पाहिजे आणि कर्जाचा बोजा देखील कमी झाला पाहिजे, ही भूमिका या ठिकाणी या संचालक मंडळानं सातत्याने घेतली. आणि येणाऱ्या काळात निश्चितपणानं हा दामाजी एक चांगली संस्था, आज सहकारात सरांना माहित आहे सगळ्यांना आज जिल्ह्यात काय अवस्था आहे, अशा परिस्थितीत देखील कुठलाही साईड प्रोजेक्ट नसताना, डिस्लरी नाही, कोजन नाही, फक्त क्रशिंग ऊस आणि साखर एवढंच असताना देखील आपण या ठिकाणी सगळ्याबरोबर स्पर्धेत आपण आज राहिलेले आहोत. येणाऱ्या काळामध्ये देखील निश्चितपणानं सगळ्याबरोबर स्पर्धेत राहू आणि येणाऱ्या काळामध्ये देखील आपण निश्चितपणानं या ठिकाणी डिस्लरी असेल, कारखान्याचं गळीत हंगाम वाढवण्याचं एक्सपान्शन करण्याची भूमिका असेल, हे देखील आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पुढच्या वर्षी नियोजन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चित सगळ्या नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली हा दामाजी ताट मानेनं या सभासदाच्या बेचाळीस त्रेचाळीस हजार सभासदाच्या मालकीचा हा कारखाना या तालुक्याला, या जिल्ह्यामध्ये एक दिशा देणारा कारखाना म्हणून राहील, एवढीच अपेक्षा या ठिकाणी आमच्या विनंतीला आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून मी सगळ्यांच्या.